हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आजचं माझं सकाळचं रुटीन काय काय आहे दाखवते, चला तर मग. आणि आता इथं मला ना शिरा बनवायचा होता, खूप दिवस झालं बनवला नव्हता, कारण फौजींना जास्त गोड आवडत नाही, त्यामुळं शिरा वगैरे बनवायला जास्त मग सकाळ सकाळचं नको वाटतं. मुलांना वगैरे आवडतो, कारण शिरा कसं मऊसूत असतो तर मुलांना पण आवडतं, लगेच खाऊन घेतात. आणि आज म्हटलं चला रोज रोज सगळं बनवून झालं आहे, आता आज थोडा शिरा बनवावा. आणि इथं आता मी पाणी वगैरे गरम करून आणि त्याच्यानंतरच पाणी गरम करून टाकेन. आता इथं रवा छान भाजून घेतला, लगेच पाणी वगैरे गरम करायला ठेवलं. आणि परत थोडासा म्हटलं रवा अजून कच्चा वाटतोय तर आणखी थोडासा भाजायला घेतला होता. आणि आता इथं आपण 2 वाटी रवा घेतला तर 4 वाटी पाणी घालायचं, छान असा आपला मऊसूत रवा होईल. तर चला रवा छान भाजला ना एकदम टेस्टी बनतो आणि एकदम सुटसुटीत असा बनतो. आणि आता इथं मुलांची वगैरे आंघोळ झाली होती, फौजी आवरत होते त्यांचं, तोपर्यंत मी म्हटलं शिरा वगैरे बनवून घेते. पाणी वगैरे आपलं उकळलं होतं तर लगेच उकळल्यालंच पाणी मी त्याच्यामध्ये टाकलं आणि थोडंसं पाणी आता शोषून घेते, म्हणजे शिरा आपला बनेल ना त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण साखर वगैरे टाकून घेऊया. तर चला आता छान असं हलवून घेतलं आणि त्याच्यानंतर पाणी वगैरे थोडंसं आटल्यानंतर साखर वगैरे टाकते आणि थोडीशी चिमूटभर मीठ पण टाकायचं, मिठाशिवाय कोणत्याही पदार्थाला चव लागत नाही. त्याच्यानंतर आता इथं माझी पूजा वगैरे चालू आहे.
आणि चला आता नाश्ता वगैरे बनवून ठेवला होता. फौजींचं अजून काय आवरलं नव्हतं, फौजींना अजून आंघोळ वगैरे करत होते, त्यांची बाकीची कामं वगैरे आवरत होते. तर मी म्हटलं चला माझा नाश्ता वगैरे झाला आहे, माझ्याकडे टाईम आहे. आणि आज मुलांनी पण आंघोळ लवकर केली होती, तर चला म्हटलं मुलांना वगैरे घेऊन छान अशी देवाची आरती वगैरे करते. आणि सकाळ सकाळी आम्ही स्वामी समर्थांचा मंत्र म्हणतो आणि आपल्या गणपतीची आरती वगैरे करतो. छान असं आमची सकाळ सकाळची आरती होती, कधी फौजी करतात तर कधी मी करतो. आणि आता इथं कुणाल पण छान आज उभा राहिला होता. असं तर ना तो असा काही एका जागेला उभा राहत नाही, आरती करताना इकडं तिकडं हे ते चालू राहतं, पण आज छान असा उभा राहिला होता. चला तर मग आता करून घेऊया पूजा आणि नंतर बोलते.
आणि चला आता नाश्ता वगैरे झाला, देवपूजा वगैरे झाली, तर लागूया कामाला. किचन वगैरे साफ करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना मी शाई साठवून ठेवल्या, त्याचं आपल्याला लोणी वगैरे बनवायचं आहे. तर चला ते काम करते, नंतर सगळे किचन वगैरे पण क्लीन होईल. आणि हे शाई वगैरे हलवायचं असलं ना थोडीशी भांडी जास्तच पडतात, तर म्हटलं चला पहिल्यांदा हे सगळं घेता हलवून मग भांडी घास. आणि कचरावाला पण आलाय, चला तर मग कचरा पण देऊन येऊया आणि त्याच्यानंतर मग लागूया कामाला. चला कचरा देऊन येऊया.
आणि कचरावाला ना रोज 9-9:30च्या दरम्यान येतोच रोजच्या, त्यामुळं काय जास्त कुठे लांब जावं लागत नाही. आणि त्याच्यानंतर कचरा वगैरे पण देऊन आलो. आणि फौजी वगैरे पण सगळे म्हणजे फौजी ड्युटीला गेले होते. मुलांचं काय तर TV वगैरे बघायचं चाललं असेल, काही ना काय तर त्या दोघांचं चालू असेल. तर मी म्हटलं चला ही शाई वगैरे हलवून घेऊया. आणि मला लोणी वगैरे बनवायचं होतं. संडेलाच हलवते मी शाई, पण आता ह्यावेळेस ना ती होळी वगैरे होते त्याच्यामध्ये दिवस गेले सगळे, त्यामुळे जास्त काही मला टाईम भेटलंच नाही. तर आज म्हटलं चला हे काम करणं गरजेचं आहे. आणि मला शाई वगैरे हलवायचं ना खूपच कंटाळादायक काम वाटतं, पण मुलांना तूप वगैरे लागतं, त्यामुळे घरच्या घरी मी जास्त करून बनवायचा प्रयत्न करत असते. थोडीशी आता गरमी सुरू झाली आहे ना, तर ना ही शाई वगैरे हलवायला खूपच असं म्हणजे कंटाळवाणी काम वाटतं. आणि शाई वगैरे हलवली ना त्याच्यानंतर भांडे वगैरे पण खूप पडतात, मिक्सर वगैरे पण खराब होतो, त्याच्यानंतर किचन कट्टा हा सगळा तेलकट होऊन जातो, त्यामुळं सगळं कामच वाढतं. पण चला काही हरकत नाही, आपल्याला तूप पाहिजे तर थोडी मेहनत घेतलीच पाहिजे. चला तर आता पटपट मी करून घेते सगळी कामं, नंतर बोलते. चला आता घरातली कामं आवरली आहेत, भांडी वगैरे सगळी क्लीन केली. आणि आज ना फौजीने सकाळी जाताना सांगितलं होतं की तांब्याचा जग काढा आता, कारण थंडीचे दिवस होते त्यामुळं आम्ही काय तांब्याच्या जगामध्ये पाणी ठेवलं नाही, कारण पाणी असंच आम्ही गरम पित होतो आणि गरम पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं नसतं. तर म्हटलं जाऊ दे, आता गरमी सुरू झाली आहे आणि आता थंड पाणी प्यायला सुरुवात केली आहे. तर म्हटलं चला तांब्याचा जग काढलाय, छान असा त्याला घासून ठेवलाय. आणि हा बघा मी हा तांब्याचा जग घेतला होता मागच्या दिवाळीला, जेव्हा धनतेरस असतो ना त्या दिवशी. तर चला आता ह्याच्यामध्ये पाणी भरून ठेवतो. आणि खूप दिवस झालं वापरलं नाही, त्यामुळे एकदा मी असंच नॉर्मल पाणी भरून ठेवलंय. ते एकदा थोडंसं हे झालं, वास गेला ना, मग नंतर ॲक्वाचं पाणी भरून ठेवीन. तोपर्यंत फौजी येतील जेवायला, त्याच्या अगोदर भरूनच ठेवीन. आणि याला घासायला ना मला खूपच वेळ लागला, कारण खूप दिवस याला यूज केला नव्हता, त्यामुळे पूर्ण असा काळपट काळपट होऊन गेला होता. आणि असं म्हणतात की तांब्याच्या ह्याच्यातलं पाणी प्यावं, तर म्हटलं चला पिऊया, आता सुरू करूया. आता गरमी आहे तर असं पण याच्यात थोडं पाणी थंड पण राहतंय, तर ह्याच्यातच आता ठेवीन होतं. छान असं आता साफ झालाय त्याला. चला आता लागते कामाला, भांडी वगैरे कपाटाला लावते, दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे मला. चला तर आज मी डाळ बनवणार आहे. आणि रात्री ना ते वाळ्याचा वाळ असतात त्याची भाजी केली होती, थोडीशी शिल्लक आहे, थोडी डाळ बनवते, कणिक वगैरे मळून घेते. चला तर.
आणि आज ना खूप दिवसानंतर मी मातीच्या भांड्यामध्ये डाळ बनवली आहे, कारण बरेच दिवस झालं बनवलंच नव्हतं. तर म्हटलं चला आता बनवूया. आणि याच्यामध्ये डाळ बनवली ना खूप टेस्टी लागते, खूपच छान. पण काय होतं माहिती आहे, याच्यामध्ये ना डाळ पुरतच नाही, कारण भांडं छोटंसं आहे आणि टेस्टी बनल्यामुळं सगळ्यांनाच आवडती, मुलांना फौजींना तर खूपच आवडती. तर म्हटलं चला लई दिवस झालं बनवली नाही, आज बनवते. आणि बघा किती छान आपली डाळ बनली आहे. आता बघेन परत कधी गेली ना बाहेर, थोडंसं मोठं भांडं घेऊन आली. मी पहिल्यांदा घेऊन आली दही बनवायसाठी, पण दही काय ह्याच्यामध्ये नाही लावत, पण म्हटलं चला डाळच बनवूया. आणि डाळ ना खूपच टेस्टी होते ह्याच्यामध्ये. चला आज बनवली आहे.
आणि इथं बघा मी स्वयंपाकाला लागले होते घरामध्ये. अर्णव आणि कुणाल बाहेर खेळायला गेले होते आणि माहीत नाही कुणाल कसा पडला आणि त्याच्या कानाला इथं एकदम चीरच पडली, खूप रक्त येत होतं. हे सगळं बघून ना मला चक्कर यायचा डाव आला, म्हणजे एवढं भीती वाटली की नक्की झालं तरी काय काय लागलं, डोक्याला लागलं का कानाला लागलं तेच कळेना. अर्णव त्याला वरती घेऊन आला आणि मी फक्त डाळच फोडणी दिली आणि म्हटलं आता चपाती वगैरे बनवूया, तोपर्यंत हे लागून घेतलं. आणि मुलांना ना किती पण जपा त्यांचं, म्हणजे माहीत नाही कधी काय होईल. आणि कुणालचं तर असंच असतंय बघा.
आणि आज ना कुणालला खूप जोरातच लागलंय आणि आता बघा झोपेतून उठलंय. आणि लागलं तेव्हा मी हळद वगैरे टाकली, त्यामुळे मला वाटलं नाही एवढं असेल, कारण एवढं रक्त होतं त्यामुळे दिसलं पण नाही की जास्त लागले. पण आता फौजी आल्या, फौजीने बघितलं तर फौजी म्हटले जास्त लागलं, थोडंसं असं कटल्यासारखं झालं. आणि मुलांना बघा थोडा वेळ असं नाही का लक्ष दिलं नाही की असं काय तर होतंय, असं तर मी त्यांच्यावर लक्ष देते, गॅलरीतनं बघतच असते की काय करतायत काय, नुसतं मी सांगूनच गेले.
इथं आता आता कसं आता कसं आहे?
हो हा, आता बरं झालं जरा, आता जरा ना रक्त वगैरे यायचं कमी झालं, त्यामुळे थोडंसं ठीक आहे. आता बघूया, फौजी म्हणले आता तर डॉक्टर नसतील, उद्या नेऊन दाखवूया आपण त्याला. आणि एवढा खेळतो ना, एवढा मस्ती करतो, थोडा शांत झालाय आता, काय करणार. आणि मी नुसतं ना त्यांना सांगूनच आली की मी आता चपाती वगैरे बनवतोय, मला यायला मिळणार नाही, लक्ष देऊन खेळा. अर्णवला पण सांगितलं, आणि माहीत नाही कसं अर्णवच्या पाठीमागं लागला होता आणि अचानक असं पडला, ते असं नाही का तिरका दगड वगैरे असेल त्याच्यावर पडला, त्यामुळं त्याला असं एकदम कट झाल्यासारखं झालं या. आणि मी नुसती डाळच फोडणी टाकली होती, डाळ फोडणी टाकली आणि थोडासा व्हिडिओ बनवला आणि म्हटलं चला बघून या दोघंजण काय करतायत. बघून आले तर छान खेळत होते. आणि नुसता येऊन मी तवाच ठेवला चपाती बनवायला, तोपर्यंत पडला, एकदम जोरात आवाज आला. मी मग लगेच बाहेर गेली, बघतोय तर लावून बसलंय, सगळं रक्त रक्त झालं होतं. मला ना काही कामच सुचेना, टेन्शन असं भीती पण वाटली काय होत झालं, किती लागले. पण तो काय थोडा वेळ रडला, थोडासा डाळ भात खाल्ला रडत रडतच, परत झोपून गेला. आता झोपून उठलाय, छान आहे. चला आता राहिली घरातली कामं आवरतो, जेवण वगैरे झाले, भांडी वगैरे राहिलं तशीच, भांडे वगैरे क्लीन करतो. हात नको लावू बाळा. आणि सारखं सारखं ना त्याला हात लावतोय, बघतोय काय झालं, रक्त येतंय का. तरी बरं हा थोडा कठीण आहे, असं नाही का जास्त काही नाही, थोडंसं तर रडायचा पण बंद, छान झोप झाली आता एकदा, छान झालंय.
चला मग आवरते मी घरातली कामं, भांडी वगैरे घासायची राहिल्यात. आणि मला ना सारखं सारखं त्याकडे लक्ष जाते, सारखं सारखं वाटतं बघावं काय करतोय काय झालं. आणि असं ना आता लागले तरी पण गप्प बसणार नाही. त्याच्यावर थोडं हळद टाकले ना ती काढायचा आता प्रयत्न चालू आहे त्याचा. चला तर भांडी घासते.
आता माझी भांडी वगैरे झाली तर म्हटलं चला कपडे वगैरे फोल्ड करतो आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आता मला जास्त व्हिडिओ वगैरे घ्यायला मन पण नव्हतं, तर म्हटलं चला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.